Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
Breaking news. म.उपवनसंरक्षक धुळे वनविभाग धुळे यांच्या दालनात 9/1/2026 रोजी रोजंदारी वनमजूर आणि रोजंदारी वनमजूर यांच्या समस्यांबाबत बैठक संपन्न झाली. बैठकीत या प्रश्नांवर चर्चा करण्यात आली. वनसेवक भरतीबाबत चर्चा करण्यात आली. त्यात बोराडी वनक्षेत्रात बाह्य एजन्सीमार्फत कंत्राटी कर्मचारी भरण्यात आले, त्यास स्थगिती देण्यात यावी. कामावरून बंद केलेल्या ज्येष्ठ अनुभवी रोजंदारी वनमजुरांना कामावरून अनधिकृतपणे बंद केले आहे, त्यांना तात्काळ कामावरून सामावून घेण्यात यावे. रोजंदारी वनमजुरांना नियमित व वेळेवर वेतन अदा करण्यात यावे. ज्या रोजंदारी वनमजूर यांनी प्रदीर्घ कालावधी पावेतो सेवा केली आहे, त्यांना नवीन शासन निर्णयानुसार सेवा उपदान ग्रॅज्युएटी मंजूर करण्यात यावी. सेवानिवृत्त व मयत वनमजुराचे वारस यांना सेवा उपदान ग्रॅज्युएटी मंजूर करण्यात यावी. अधिसक्य वनमजूर व सेवानिवृत्त अधिसक्य वनमजूर यांना ओळखपत्र देण्यात यावे. अंशदायी पेन्शन योजना, सभासद यांना आश्वासित प्रगती योजना लाभ फरकासह मंजुरी करण्यात यावी. धुळे वन विभाग येथे स्वच्छता कर्मचारी यांना कमी वेतन अदा करण्यात येते, त्यांना नियमानुसार वेतन अदा करण्यात यावे. माहिती अधिकार कायदा 2005 अंतर्गत रोजंदारी वनमजूर हजर दिवसांची माहिती दिली जात नाही. माननीय श्री एम. बी. नाईकवाडी, उपवनसंरक्षक धुळे वनविभाग धुळे, कैलास मोरे अध्यक्ष, लक्ष्मण देसले सचिव, महाराष्ट्र राज्य वन व सा व कामगार संघर्ष समिती शाखा वनवृत्त धुळे हे छायाचित्रात दिसत आहेत. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया, मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.